पाकिस्तानचा खरा चेहरा समोर, भारतासोबतच्या व्यापारावर बंदी, वाघा बॉर्डर बंद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने आक्रमक भूमिका घेतली. भारताने पाकिस्तानची कायदेशीर मार्गाने कोंडी करून त्यांना चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. भारताने पाकिस्तानवर वेगवेगळ्या पाच मार्गाने प्रहार केला आहे. भारताच्या या निर्णयानंतर आता पाकिस्तानचा जळफळाट झाला आहे. भारताच्या निर्णयानंतर आता पाकिस्तानने भारताविरोधात काही महत्त्वाचे निर्णय घेतले. भारताने तेवीस एप्रिल रोजी घेतलेल्या निर्णयानंतर पाकिस्तानमध्ये आज त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर आता पाकिस्तानने भारताला प्रत्युत्तर म्हणून काही निर्णय घेतले आहेत. पाकिस्तानने भारताला लागून असलेली अटारी बॉर्डर बंद केली आहे. पाकिस्तानने भारतासोबतच्या व्यापारावर बंदी घातली आहे. पाकिस्तानने येथे असलेल्या भारताच्या राजदूतांची तीस एप्रिलपर्यंत भारतात परतावं अशा सूचना दिल्या आहेत. पाकिस्तानने त्यांचे हवाई क्षेत्र भारतासाठी बंद केलं आहे. त्यामुळे आता भारताच्या विमानांना पाकिस्तानच्या हद्दीतून जाता येणार नाही. पाकिस्तानने तेथे गेलेल्या भारतीय नागरिकांना त्यांचा देश सोडण्याचे निर्देश दिले आहेत. भारतीयांना पाकिस्तान सोडण्यास अठ्ठेचाळीस तासांची मुदत देण्यात आली आहे. शीख तीर्थयात्रेकरूंसाठी कोणतेही निर्बंध नसतील असं पाकिस्ताननं सांगितलं आहे. पाकिस्तानने भारतासोबतचे सर्व व्यापार बंद केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.